व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी Marathi Vibe 8 या चॅनलवर तुम्ही नवा असाल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर ऑल वर सेट करा. कोणी करणी केली आहे का नाही आणि करणी केली असेल तर ती कशी काढावी? जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यावर कोणी करणी केली आहे तर निश्चितपणे तपासण्यासाठी आणि त्यावर उपाय करण्यासाठी अनेक पद्धती आहेत. करणी ओळखणे. लिंबाचा उपाय. एक पूर्ण लिंबू घ्या आणि ते तुमच्या डोक्यावरून घड्याळाच्या दिशेने 7 वेळा फिरवा. त्यानंतर लिंबूचे 4 तुकड्यांमध्ये कापा, पूर्णपणे वेगळे न करता. हे तुकडे एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा त्रिशूळ असलेल्या रस्त्याच्या चौकात फेकून द्या. जर लिंबू फेकून दिल्यानंतर तुम्हाला हलके आणि चांगले वाटले तर याचा अर्थ तुमच्यावर करणी आहे. नारळाचा उपाय. एका नारळावर तुमच्या शरीराचा स्पर्श करून तो नारळ तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवा. त्यानंतर तो नारळ वाहत्या पाण्यात सोडा किंवा मंदिरात अर्पण करा. जर नारळ पाण्यामध्ये बुडाला तर करणी आहे असे मानले जाते. करणी काढण्याचे नवनाथांचे उपाय. नवनाथांचा जप. ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ 84 सिद्धो का आदेश, ओम नमो भगवते नवनाथाय नमः या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करा. नवनाथ पोथीचे नियमितपणे वाचन केल्यास सर्व प्रकारचे नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते. गरिबांना मदत. नियमितपणे अन्नदान करा किंवा गरिबांना मदत करा. यामुळे तुमच्यावरच्या नकारात्मक ऊर्जा कमी होतात. नवनाथ मूर्तीचे पूजा. घरामध्ये नवनाथांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून दररोज पूजा करा. कापूर आणि लवंग. 7 कापूर आणि 7 लवंग एकत्रित जाळून त्यांचा धूर संपूर्ण घरात फिरवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. हे उपाय करताना तुमची श्रद्धा आणि सकारात्मक विचार असणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर तुम्ही एखाद्या अनुभवी गुरु किंवा जाणकाराचा सल्ला घेऊ शकता. टीप: हे उपाय केवळ माहितीसाठी आहेत. कोणत्याही गंभीर समस्येसाठी तज्ज्ञ व्यक्तीच्या किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.